जयपूरच्या जंगलात आज प्राण्यांची चांगलीच मीटिंग भरली होती. मीटिंगमध्ये भोले हत्तीदादा, डॉक्टर चिंकी माकडदादा, नंतर रामू अस्वल मामा, चंचला खारीताई, गुट्टू ससेभाऊ, त्यांची बायको, नंतर चंपा हरिणताई असे बरेच प्राणी जमले होते आणि त्यांची चर्चा चालली होती. कशावर ते चर्चा करीत असतील बरे? सांगू? अहो, त्या प्राण्यांची चर्चा चालली होती. त्यांना जंगल सोडून जायचे होते. का सोडून जायचे होते जंगल? कारण त्यांच्या जंगलचे राजे शेरखान महाराज दिवसाला तीन तीन प्राण्यांची शिकार करत होते. दिवसाला तीन तीन प्राणी संपवत होते. त्यामुळे सगळ्या प्राण्यांनी जंगल सोडून घ्या जायचा निर्णय घेतला होता. त्यासाठी त्यांची चर्चा चालू होती. भोले हत्तीदादा म्हणाले, अरे आज आपण एकच ठाम मताने निर्णय देऊया की आपल्याला हे जंगल सोडून गेलं पाहिजे, तरच आपण वाचू शकू. मग चंपा हरिणताई काय म्हणाल्या, होय बरोबर आहे भोले हत्तीदादा तुमचं. माझ्या तरी भावाला, माझ्या आईबाबांना ह्या शेरखान महाराजांनी शिकार करून खाऊन टाकलं, माझा परिवारच नष्ट केला, त्यामुळे मी तरी काय इथं थांबणार नाही, पटकन आपण जंगल सोडून जाऊया. रामू अस्वल मामा म्हणाले, बरोबर आहे चंपा तुझं. अगं आपला जर परिवार नाहीसा होत चालला तर आपण इथं राहण्यात काय अर्थ आहे? तेव्हा चंचला खारुताई म्हणाल्या, बरोबर आहे रामू अस्वल मामा तुमचं, कारण मी खूप घाबरल्या, कधी जंगल सोडून जाते असं मला झालंय. मला शेरखान महाराजांची खूप भीती वाटत्या, ते तर माझा एकच घास करतील, त्यामुळं आपण लवकरात लवकर जंगल सोडून जाऊया. मग हे सगळं असंच सगळ्यांचं बोलणं चाललं होतं. मग डॉक्टर चिंकी माकडदादा म्हणाले, बरोबर आहे, मला पण हा निर्णय पटतोय. आपण इथं राहून आपलं कुटुंब संपवाय नको, त्यापेक्षा दुसऱ्या जंगलात जाऊन आपली आपल्या कुटुंबाची सुरक्षा होईल आणि आनंदानं न भीता आपण जीवन जगू, सुरक्षित राहू. हा सल्ला सगळ्यांना पटला. मग सगळे म्हणाले, हो हो, आजच आपण सगळ्यांनी जंगल सोडून जायचं.
तेवढ्यात काय झालं, ही प्राण्यांची सगळी चाललेली चर्चा समोरच्या झाडाच्या ढोलीत खाली बिळात उंदीर मामांचं घर होतं. ते सगळे प्राण्यांची चर्चा ऐकत होते. सगळ्यांची चर्चा झाल्यावर ते बाहेर आले आणि म्हणाले, अरे जंगलवासियांनो, कशाला घाबरता? कुणाला कुणालाही कुठेही जायची गरज नाही, कारण हे जंगल आपलं आहे. शेरखान महाराज जरी आपल्याला खात असले तरी आपण भ्यायचं नाही. धाडसाने आपण इथं थांबलं पाहिजे. त्यांच्या भीतीने जर जंगल सोडून गेलो तर आपण कुठे जायचे? सारखे जंगल बदलून खायचे काय? आपली वाताहत झालेली मला चालणार नाही. तुम्ही घाबरू नका. आपण कोणीही जंगल सोडून जायचं नाही. मी शेरखान महाराजांना काहीतरी सुचवतो. मला ताकद नसली तरी माझी बुद्धी चांगली आहे. तेवढ्यात सगळेजण हसायला लागले. मग चिंकी माकड दादा काय म्हणाले, अरे तू एवढासा छोटू आणि तू काय शेरखान महाराजांचं वाकडं करणार आहेस रे? एवढे भले भले प्राणी नमले त्यांच्या पुढे. ते शेरखान महाराज आहे जंगलचे राजा, आणि एवढासा छोटा उंदीर मामा तू, छोटू तू काय करणार महाराजांचं सांग बरं. तेवढ्यात हरिणताई म्हणाली, हो बरोबर आहे छोटू, तू एवढासा, शेरखान महाराज तुझा एकच घास करतील आणि तू कसा जाणार रे त्यांच्या पुढे? असे म्हणून सगळे परत हसायला लागले. सगळे छोटू उंदीर मामाची चेष्टा करत होते, पण उंदीर मामा गंभीर स्वरूपात बोलत होते. ते म्हणले, आता काही नाही, सगळ्यांनी ऐका, कोणीही कुठे जायचे नाही, इथंच या जंगलात राहायचे. तुम्ही थोडा धीर धरा, मी शेरखान महाराजांच्याकडे जाऊन त्यांची भेट घेऊन येतो. भेट घे घेऊन येतो म्हणजे परत प्राणी हसायला लागले. हो, हा काय भेट घेणार? शेरखान महाराजांच्या पुढे हा जाणार? हे टुकू टिकू तरी शकेल का? म्हणून सगळे हसायला लागले. पण छोटी छोटू उंदीर मामा काय म्हणाले, तुम्ही काही म्हणा, मी चाललो, तुम्ही थांबा इथं सगळे, मी जाऊन शेरखान महाराजांची भेट घेतो. आणि छोटू उंदीर मामा तुरुतुरु चालत शेरखान महाराजांच्या गुहेत गेला. तो गुहेत गेल्याबरोबर काय झालं, शेरखान महाराज झोपले होते, गरगरीत भोजन झालं होतं, झोपले होते आणि घोरत होते.
ते घोरत होते, ते उठाय तयार नाहीत. आता छोटूला वाटलं महाराजांना कसं उठवायचं, ते उठणार नाहीत. म्हणून छोटू परत बाहेर आला आणि भोले हत्तीदादांना म्हणाला, भोले हत्तीदादा, तुम्ही एक चित्कार करा, म्हणजे तुमच्या आवाजानं शेरखान महाराजांची झोप उडेल. मग भोले हत्ती म्हणाला, अरे छोटू, चि चि चित्कार केला आणि काही केलं तरी शेरखान महाराज उठणार नाही, त्यांचं पोटभर भोजन झाले. तुला काय करायचं ते त्यांच्या समोर जाऊन कर, कसं उठवायचं, त्यांना काय सांगायचं हे तुझं तू बघ. तेवढ्यात छोटू म्हणाला, ठीक आहे, मी करतो काय करायचं ते, पण तुम्ही घाबरू नका. मग अस्वल मामा म्हणाले, अरे छोटू जा तू, तुझी आम्हाला खात्री आहे. कसं आहे, छोटा पाकिट बडा धमाका, असं म्हणून सगळे हसायला लागलेत. मग छोटू हळूहळू परत गुहेत गेला. शेरखान महाराज अजून घोरतच होते. मग काय करावं काय करावं छोटूला समजेना. मग त्याने काय केलं, हळू शेरखान महाराजांची शेपटी हलवली. शेपटी हल्ल्याबरोबर शेरखान महाराज जागे झाले आणि तडकन उठून उभा राहिले. अरे कोण रे तू, माझी शेपटी का ओढलीस? पुढे छोटू उंदीर मामा उभे होते. महाराज, मी छोटू आहे, छोटू उंदीर मामा, माझं नाव छोटू आहे. मी आपल्याकडे एक निरोप घेऊन आलो आहे. अरे कसला निरोप, आणि तू माझी शेपूट का हलवलीस? महाराज, तुम्हाला जागे करण्यासाठी तातडीने तुम्हाला निरोप द्यायचा आहे म्हणून आलोय. काय निरोप आहे? अहो महाराज, काय सांगायचं, आपल्या जंगलात शिकारी मान लोक आली होती आणि त्यांनी सगळ्या जंगलातल्या झाडावर, झालंच तर जमिनीवर, जी जी फळांची झाडे आहेत त्याच्यावर, सरोवरात, सगळीकडं औषध मारलं आहे आणि ते औषध विषारी आहे. आणि त्यांनी ते का मारलं, तर ते औषध मारलेल्या भागावरचं आपण गवत खाऊ, सरोवरातलं पाणी पिऊ, झाडावरची फळे खाऊ, ते खाल्लं की आपण बेशुद्ध पडणार. मग आपण बेशुद्ध पडलो की ते शिकारी पिंजरा लावणार आणि आपल्याला घेऊन जाणार आणि आयुष्यभर पिंजऱ्यात त्यांची गुलामगिरी करत आपल्याला बसलं पाहिजे. मग हे मला कळलं, मी बघितलंय डोळ्यानं, ते शिकारी सगळ्या जंगलात औषध मारत होते. आम्ही सगळे लपून बसलो, त्यामुळे वाचलो. म्हणून ही बातमी तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे.
आणि तुम्ही काय करा, आता ह्या जंगलातलं गवत, कुठला प्राणी, कुठल्या झाडाचं फळ किंवा सरोवरातलं पाणी पिऊ नका आणि काही खाऊ नका. तुम्ही जंगल सोडून लवकर जावा. सगळे प्राणी जंगल सोडून गेलेत, कारण त्यांना खायलाच नाही. सगळं औषध मारलेलं जंगल आहे, त्यामुळे सगळे प्राणी निघून गेले. मग तुम्ही पण जावा आणि तुम्हाला सांगण्यासाठी, तुमचा जीव वाचवण्यासाठी मी इथं आलोय. मग शेरखान महाराज म्हणाले, असं काय, बर, मग मी नाही इथं थांबणार. ठीक आहे, तुम्ही लवकरात लवकर इथून जावा असं सांगून मी चाललो. मी पण आता जाणार आहे, का तर मला पण भूक लागल्या, तहान लागल्या. सकाळपासून ते औषध मारलेलं आहे म्हणून मी सुद्धा जंगलातलं काही खाल्लेलं नाही, अगदी पाणी सुद्धा पिलेलं नाही. त्यामुळे मी सुद्धा लवकर जंगल सोडून जाणार आहे. तुम्हाला सावध करण्यासाठी सांगण्यासाठी मी इथं आलोय. असे म्हणून छोटू उंदीर मामा बाहेर आला आणि झुडपात लपून बसला. मग शेरखान महाराज म्हणाले, असं आहे तर मला आता जंगलात थांबलं न पाहिजे. माझा जीव वाचवण्यासाठी मला हे जंगल सोडलंच पाहिजे. मी आता इथं एक क्षणही थांबणार नाही. असे म्हणून शेरखान महाराज भर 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 गुहेच्या बाहेर आले. त्यांच्या आवाजानं सगळे प्राणी लपून बसले आणि शेरखान महाराज बाहेर येऊन बघत्यात जंगलात निघाले, एकही प्राणी त्यांना दिसला नाही. छोटू उंदराने सांगितलेलं त्यांना सगळं खरं वाटलं. मग शेरखान महाराज पळत सुटले आणि जंगल सोडून दुसऱ्या जंगलात निघून गेले. मग उंदीर मामा बाहेर आले. सगळ्या प्राण्यांनी बघितलं होतं शेरखान महाराज यायच्या अगोदर छोटू उंदीर मामा येऊन झुडपात लपले होते आणि ते शेरखान महाराजांच्या तावडीतनं वाचले. हे बघून सगळ्या प्राण्यांना आश्चर्य वाटलं. आणि शेरखान महाराज पळून गेलेले बघून सगळे प्राणी आश्चर्याने थक्क झाले. कशा उंदीर मामांची करामत आहे छोटूची या. मग उंदीर मामा बाहेर येऊन उंदीर मामाने सगळ्या प्राण्यांना सांगितलं, मी शेरखान महाराजांना सांगितलं आहे, सगळ्या जंगलातल्या जमिनीवर, गवतावर, झाडावर, सरोवरावर सगळीकडं शिकाऱ्यांनी औषध मारले. तुम्हाला धोका आहे, सगळे प्राणी जंगल सोडून गेले, तुम्ही पण जावा. म्हटल्यावर शेरखान महाराज घाबरले आणि जंगल सोडून गेले. आहे का ताकदीची काय गरज? बोले हत्ती दादा, सांगा मला, मला काय ताकद खर्च करावी लागली का? नाही, मी बुद्धीनं केलं, हे डोक्यानं केलं.
मग हे ऐकल्यावर छोटू उंदराचे सगळ्यांनी आभार मानले, कौतुक केले. मग सगळे म्हणाले, छोटू उंदीर मामा की जय, छोटू उंदीर मामा की जय, असे म्हणून सगळे आनंदाने नाचायला लागले आणि परत सगळे प्राणी आनंदाने राहू लागले. म्हणजे छोटा पाकिट बडा धमाका. उंदीर मामाची कीर्ती झाली.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.